रेडी करायचंय. ये हे माझ्या आयुष्यातली पहिली दिवाळी आहे जेव्हा माझ्यासोबत माझ्या छकोली असणार आहे. गाणे ऐकत असं सोफ्यावर बसलेलं असतं. साडी वगैरे घेईल, मग आम्ही दोघं मिळून फटाके उडवेल. Thank you, thank you so much, thank you so much, thank you so much. So Ramakrishna Hari मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता वसुबारस आहे आज. लास्टचा व्हिडिओ बघितला असेल तर तो शॉपिंगचा होता. कंटिन्युएशनमध्ये हा व्हिडिओ, तोच टी शर्ट आहे. सगळ्यात आधी काय केलं, बाहेर ज्या माळा होता त्या काढल्या, त्या ओल्या पाण्यात टाकल्यात. आता थोडीशी भांडी आहेत, 60 सूट नाही दाखवू शकत कारण लय भांडी आहेत बाई. आता भांडी घासून घ्यायच्या सगळ्यात आधी. जरा किचन कट्टा नीट करू, म्हणजे छकोली याच्या आधी थोडीफार कामं होऊन जातील. आणि मग ती आले की घर जरा दिवाळीसाठी हळूहळू रेडी करायचं आहे. ये मी सगळ्यात जास्त खुश काय माहिती का, की कारण मी गेले 15-16 वर्ष, 15-16 दिवाळी मी एकटाच असतो घरात. माझा मी एकटाच असतो, घरी नाही जात मी. मग हे माझ्या आयुष्यातली पहिली दिवाळी आहे जेव्हा माझ्यासोबत माझ्या छकोली असणार आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. नाहीतर मी काय करतो, पूर्ण घर सजवतो, पूर्ण घरात दिवे बिवे लाईटिंग बिटिंग लावतो, झेंडूची फुलं आणतो, सगळं देवात झेंडूची फुलं, दारात एका राईट साईडला झेंडूची फुलं, लेफ्ट साईडला झेंडूची फुलं, रांगोळी बिंगोळी माझा मीच काढतो, दरवाजा उघडतो लक्ष्मीपूजनला, आणि मस्त मी होप आणि खिंबा मस्त गाणे ऐकत असं सोफ्यावर बसलेला असतो. आधी हा विचार करायचो मी लग्नाच्या आधी की जेव्हा पण माझं लग्न होईल तेव्हा म्हणजे त्या लग्न म्हणजे आधी असा विचार करायचो की छकुली आणि मी घर सजवेल, छकुली आणि मी घर आवरत राहील, परत छकुली माझे लाडू पेढं करंजी चकल्या करेल माझ्यासाठी, परत मी तिला शॉपिंग करायला साडी वगैरे घेईल, मग आम्ही दोघं मिळून फटाके उडवेल. अशा आठवणीत मी असं बसायचो. आणि ती दिवाळी आली बाई, आली बाई, संपला विषय बाई. <laughs> सो ती यायच्या आधी थोडी कामं करून घेऊया आणि मग ती आली की मग घर सजवायला घेऊया. आणि काय असतं वसुबारस ते मला आज कळेल. तिने काल गाय घेतली आणि गाय आणि बाळ घेतलं, गाईचं बाळ, काहीतरी त्याचं पूजा असते वाटतं. बघूया, सगळ्यात भांडी घासू.
तर आता विषय असा झाला आहे की कबड खालचं एकदम बघितलं तरी सगळंच घाण झालेलं. सो आता सगळे डबेच घेतले धुवायला हवं. डबेच डबेच धुवूया आणि व्यवस्थित लावूया. आता करतोयच तर व्यवस्थितच करूया, म्हणजे 100%च त्याचं काम संपलं. तर कसं चकचकीत लागलेलं आहे कपाट, वा. तर ऐसी दिवाणगी केलेली आहे आपण. आणि आता मी चाललोय छकोलीला आणायला. छकोलीला आणले की हो का बाकीची पण भांडी, हंडा, कळशी, बाकीचं सगळं धुवून टाकलंय. आता छकोलीला आणूया आणि मग बाकीचं करूया. आणि मग पूजा वगैरे सगळं झाडून लोटून पुसून बिसून धाकच कर धाकच कर थपार थपार. तर आता छकुला मॅडमनं आणले आणि मॅडम आल्या आल्या कामाला लागले. कामाचा जोर धरलाय बेतानं, कारण किती असं काय टायमिंग वगैरे नसतं ना पूजाचं.
आहे ना, तिन्ही सांजच्या वेळेसच करायला पाहिजे.
तिन्ही सांज म्हणजे 3 सांज असते. छकुली बाहेरचं झाडलोट करते. बाल्कनीत होता हा टेबल, तो घेतला बाहेर.
नको बाई, याला चिरी गेली.
चिरी गेली म्हणजे एवढ्या पावसात होता म्हणजे चिरी बिरी होणारच ना. चिन चिरी री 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 बिन बिरी री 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 री.
तर आता पूजा मांडली आहे आणि आता आम्ही लावतोय दिवे मस्तपैकी. हे बघा, हेच दिवे मी काय करायचो माहिती आहे का, हेच दिवे प्रत्येक वर्षी हेच दिवे आणायचो, पूर्ण घरात लावायचो. <laughs> पूर्ण घरात, घराच्या कोपऱ्या कोपऱ्यात तसे हे लावले दोन. तसं जेवढे म्हणजे मला असं वाटायचं की हे नाही, ह्याला पण इथं दोन लावायचो मी असं, म्हणजे एक्झाम्पल देतो असं. किंवा प्रत्येक खिडकीत, म्हणजे खिडकीत तर असं चार लावायचं, दोन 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 असं बाल्कनी सगळी भरून टाकायचो. दिवाळी तर भाय दिवाळी दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी. तर तू सांगितलं ना तुला किचन कसं आवडलं का?
खूप भारी केलंय किचन. माझं 60% काम हलकं झालंय ते किचन तू केल्यामुळे.
ऐसी दिवाणगी आहे, ऐसी दिवाणगी असते भाई. बघा साठ चूट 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 साठ नऊ राप रूप लावतो ते मस्त करायला लागले छकोली. Good, God bless you. मस्त वाटतं. Wow, you rocked.
इथली ती डिश कुठे आहे?
ते पण आतच ठेवलंय सगळं, आपण पद्धतशीर तिथल्या तिथं ठेवलेत असतो. <laughs> तर आता पूजा वगैरे झाले आणि आता माझा फेवरेट
ते माळा फक्त बाहेर टाक ना, त्यातलं पाणी नितळायला.
होय येस माळा मागाशी मी म्हणजे ते प्लास्टिकच्या माळा असतात ना त्या भिजू घातलेल्या, आता त्या बाहेर टाकतो. पण आता माझा फेवरेट पार्ट चालू होणार आहे बाई, माझा फेवरेट पार्ट
तुला एक गोष्ट मागवलेली मी.
काय? आओ <laughs> आओ
<laughs> बघ तुला आवडतंय का?
काय ट्रॅक पॅन्ट?
हम्म.
हां,
बघ ना,
तू कहे तो तेरे ही कदम तले निशान.
त्याच्यावर ठेवू नकोस.
सॉरी, चुकी झाली माझ्याकडून, तिथं ठेवणार मी नाही. ओ ट्रॅक पॅन्टच आहे. ट्रॅक पॅन्ट छकुली शेवटी वैतागली <laughs> माझी एकच पॅन्ट बघून. Thank you, thank you so much, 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 thank you so much. भारी.
शेवटी वैतागलीच बाई, म्हणली भाई याला पॅन्ट घेतलीच पाहिजे. एकच काळी पॅन्ट घालून जातो दिवसभर. कलर पण भारी. युनियो कोलो रे. आणि हे पण मागितलं छकोलीने, ऐक ना छकोली का माझ छकोलीने हे पण मागितलं स्वतःसाठी, हे पण मागून ठेवलं छकोलीने.
<laughs> ते माझं आहे.
<laughs> हो का, आमच्या छकोलीने हे पण मागून ठेवलं स्वतःसाठी. ओ नाईस नाईस माटे. ओ ओ भारी आहे रे. उद्या घाल, उद्या उद्या धनत्रम काय ते उद्या
धनत्रंत्रम.
आता तुम्हाला मी दाखवतो एक एक गोष्ट. पहिलं तर हा हे बघा, त्याच्यात मी काय आणलंय माहिती आहे का? हे तर खरं गाडीसाठी आणलंय. ह्याच्यात ऑइल टाकून लूप टाकायचं थोडंसं.
ए रांगोळीच आहे माझ्या.
अगं आबा मी घेतलं की ते, अगं मी घेतलं की ते, अगं
रांगोळीच आहे, मी रांगोळीच आहे. जा
अगं मी घेतलंय पण ते ऑइल लूप.
तू जा दुसरं. हे रांगोळीसाठी वापरतात ना.
अगं हा रांगोळीसाठी पण मला ऑइल टाकायला घेतलेलं ते.
दुसरा आण जा.
भावांनो जी गोष्ट पहिली निघली तीच गेली बाई. हे शुभ लाभ आहे, हे दारावर लावायला दिवाळी दिवशी, म्हणजे आताच लावणार आहे आम्ही. आणि त्याच्यानंतर सगळ्यात भारी भाई हे मला आवडतात. 60 हे लय आवडतं. हे दारात तिथं लावायचं, एक दाराच्या समोर आणि एक दाराच्या बाहेर. लय गोष्टी आवडतात मला. हे एक आणलं मी. आणि त्या शुभ लाभच्या मध्ये हो हे लावायचंय, हॅपी दिवाळी, दिवाळीच्या इवेच्या हे टाकायचं हे शुभ लाभच्या मध्ये. आणि ही जी पट्टी आहे ही दारावर लावायची आहे, अशी खुलती. आणि मग असा विषय. आणि एवढंच आहे, एवढंच आहे, थोडं थोडं आणायचं आहे, पण आज तरी एवढं आणलंय. तर आता जुनं लावलेलं ते सगळं काढलंय आणि जरा साफ करायचा चाललाय विषय. छकोली पिटली आज, हळूहळू नखाला लागलंय. सगळ्यात डिफिकल्ट पार्ट आहे ना बा, ते निघतच नाही. निघलं निघलं वा.
क्या कलाकारी है बॉय. पद्धतशीर लावले बरं का छकुलीनं एकदम. पहिला छकुलीचा नंबर. हे एक आत, एक बाहेर आणि एक आत. आणि सगळ्यात डिफिकल्ट पार्ट आहे बाई, मला तर जमतच नव्हतं. सेंटर सेंटर बघ की.
सेंटर आहे ना, वरून बघ की.
हा, कसलं सुंदर दिसतंय हा, मस्त.
पण विशेष आहे, दोघांना सेम आवडलेलं तर.
पहिल्यांदा पहिल्यांदा छकोली म्हणले, "ए, हे किती छान आहे, कुणी घेतलं?" मग मी म्हणलं, <laughs> मी <laughs> लावलेलं आहे. आणि पुढे बघा आमचं पाय पुसणं. आता मी केलं असतं हे खराब, मी इथूनच काढलेलं सगळं.
वर घे ना, वर घे. हा हा.
लाव. सेंटर आहे ना?
हा.
आली दिवाळी.
<laughs> हे छान दिसतंय पण.
हा ना बाय, दिसणार ना भाई. भाई, विषय आहे का भाई?
आता ते कुठे लावणार?
ते राईटला. तर आता आपण हे लावायचे शुभ दिवाळीच्या राईट आणि लेफ्ट मध्ये. बघा असं.
उलट.
असं लाभ शुभ, ओके, शुभ लाभ. हा, असं.
हम्म. हे आधीच काढायचं ना लावायच्या आधी शान्या.
हे शाने असं लावू.
ए.
असं.
हा, कव्हर करतोय ना चूक केलेली. हम्म.
बरोबर आहे का?
हम्म.
सैयारा तुझं बदला. परत एकदा आम्ही आलेलो आहे पुणेरी विलेजमध्ये. कुठं बसायचं? इथं बसायचं.
Sweet corn.
आणि आता आम्ही तिथं चाललेलो आहे. मग इथले लोक आता मला म्हणतील, खरंच तुम्ही दादा मंथली मेस लावा इथं, कारण मी कालच इथं जेवून आलो. छकोली बोले आज इथं जायचं, आज इथंच जायचं.
दादा.
आणि बहुतेक आम्ही उद्या पण इथंच येईल, कारण वैशाख अजून पार्टी देणार आहे.
नाही, उद्या दुसरीकडे जायचं.
यस.
एक स्वीट कॉर्न सूप आहे ना, 1/2 करा. शेवगा फ्राय. हे स्टार्टर द्या, बाकी मेन कोर्स सांगा. आणि हे द्या पाण्याची बॉटल.
तर आम्ही इथं शेवगा फ्रायला खायलाच, तिची मला माहित आहे की ती इथं का म्हणली चला शेवगा फ्राय बाई. हा ना आबा?
काय नाही, तू मला नादवून ठेवलेलंस की मी आज दिवसभर त्याच मेंटॅलिटीत होते की इथं जायचं.
ओके.
स्वीट कॉर्न सूपमध्ये स्वीट कॉर्न सोडून बाकी सगळं बाकी.
तर आम्ही आता सगळ्यात आधी मागितलं आहे स्वीट कॉर्न सूप. हे फर्स्ट टाईम आम्ही ट्राय केलेलं तेव्हाच आम्हाला खूप आवडलेलं. सो आता ते खाऊया. त्याच्यानंतर येणार आहे ऑबियस ऑबियस शेवगा फ्राय. फायनली शेवगा फ्राय. आणि दोघात खूप जास्त येतो, दोघात खूप जास्त येतो, त्यामुळे इथून पुढं दोघं येणार खायला. भाई भाई, दोघात खूप जास्त येतो बघ ना भाई. खूप आलंय खूप, तरी शिल्लक आहे अजून. तर आता आम्ही ऑर्डर केला आहे ठेचा पराठा आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी आणि हे आहे ना दही. आणि यांचं फेमस आहे वाटतं आहे ठेचा पराठा. दिसतोय तर भारी, पण आत वाटतं ठेचाच आहे सगळं. बघू आता कसा लागतोय. इथं बघा किती डिफरन्स बघा. हे एक शेवगा खाल्लाय आणि हिने एक शेवगा खाल्लेला आहे. Good morning. आज सुट्टीचा तिसरा दिवस आहे. काल वसुबारस होती, आज धन्वंतरीची पूजा करायची आहे वाटतं, असं काहीतरी आहे ते. मला नाव नाही येत लवकर, काय डिफिकल्ट आहे थोडं. तर आज दुसरा दिवस आहे दिवाळीचा आणि सुट्टीचा तिसरा दिवस आहे. सो आज आमची सकाळी झालेली आहे ना, आता उठून जरा घर तर व्यवस्थितच आहे सगळं, तरी पण अजून एकदा घर क्लीन करायचं आहे. माळा ज्या आपण काल वाळत घातलेल्या आहे त्या अडकून घ्यायच्यात. आणि आज फायनली अंकिताचे आणि माझे कपड्याची शॉपिंग करायला जायचे. तर ती झोपली आहे निवांत, कारण तिचा सुट्टी पहिल्यांदा एवढी मोठी जॉब सुट्टी मिळाली. सो ती निवांत उठल, त्यामुळे मी टेरेसवर फिरायला आलो. म्हणलं जरा फिरावं, कारण जे परवा केलं आहे ना गड ब्लॉग ह्याच्यानंतर येईल, म्हणजे ह्या ब्लॉगच्या नंतर येईल ब्लॉग. आम्ही गेलेलो <clears throat> Visapur फोर्टला, तर तिथं गेलो मस्त. थोडासा टफ पार्ट आहे तो, त्यामुळे मांड्याला दुखायला लागल्यात भयंकर. गेलो 2 दिवस भयंकर मांड्या दुखतात. छकुलीला सांगितलं नाही मी, कारण छकुलीला सांगितलं का ना बुक्काच टाकेल ती मला. कारण ती म्हणलेली नको जाऊ नको जाऊ, दिवाळी आहे, अंग दुखल, हातपाय दुखल, पण दुखतंय आता काय करायचं. सो आता थोडं टेरेसवर फिरतो, घरी वापस खाली जातो, आंघोळ करूया, चहा पिऊया, नाश्ता करूया आणि मग शॉपिंगला निघूया. सो आता खाली आलो आहे मी आणि हा ब्लॉग इथंच एंड करतोय, कारण कारण हे जरा मिशी वेगळीच लगा कट झाली या टायमाला. कारण आता मस्तपैकी आवरूया, चहा पाणी, आंघोळ, पूजा विजा आणि मग शॉपिंगला निघायचं. आणि हे सगळं तुम्हाला दिसणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो तर तर तोप नाही तर नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. आणि ह्याच्या आधीचा जर ब्लॉग बघितला नसेल तर जावा आणि बघा, कारण ही 15 दिवसाची सिरीज असणार आहे पूर्ण दिवाळी फेस्टिवलची. तर आम्ही कुठे फिरणार आहे, शॉपिंग काय करणार आहे, देवदेव कोणते करणार आहे, फराळाचं घरात काय करणार आहे, सगळं याच्यात असणार आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.